नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरासा वेगळा होणार आहे. आज मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आलेला आहे आणि हा पूर्ण झेंडूचा प्लॉट झिरो बजेटमध्ये आपण डेव्हलप केलेला आहे. या झेंडूच्या प्लॉटमध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक यावर मारले दिसणार नाही. याचं कारण काय की आपण हा झिरो बजेटमध्ये झेंडू प्लॉट केलेला आहे. त्याचबरोबर झेंडू या पिकाला सर्वात जास्त नागाळीचा प्रॉब्लेम जास्त असतो, बरोबर आहे. तर आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये एक नागाळी काढून दाखवायची आणि पाचशे रुपये घेऊन जायचे, एवढा चॅलेंज आपण देऊ शकतो. याचं कारण काय की आपण याला दर आठ दिवसाला नीम ऑइल आणि ॲग्री एटी टू याचा कंटिन्यू स्प्रे करत असतो. मित्रांनो, नीम ऑइल जरी तुम्हाला हलक्यात घेत असाल तरी नीम ऑइल हे सर्वात चांगलं आळीनाशक आहे, अंडीनाशक आहे आणि बुरशीनाशकसुद्धा आहे. यानंतर हा जो प्लॉट आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही की या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा रोग नाही आहे, कुठल्या प्रकारची नागाळी नाही आहे. तुम्ही बारकाईने अभ्यास करून बघा, हाईट पण व्यवस्थित आहे आणि कड्यांची संख्यासुद्धा खूप चांगली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता एका एका झाडाला जवळपास शंभर कळी आहे. पाच ग्रामचं एक जरी फुल भरलं तरी आपल्याला पाहिजे ते उत्पादन मिळू शकतं. एवढा जबरदस्त प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. मित्रांनो, अतिशय हलकी जमीन आहे. कुठल्या प्रकारचा याच्यामध्ये तुम्हाला जवळपास गोट्याची संख्या जास्त आहे आणि एकदम माती ही माळाची भरती आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा डोंगर आहे. या ठिकाणी या डोंगरामध्ये आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि पाण्याची खूप कमी आहे. माझ्याकडे फक्त एक इंची बोर चालेल एवढंच पाणी आहे. तुमच्याकडे भरपूर पाणी आहे, तुम्ही नशिबान आहात. मित्रांनो, हा माझ्या मागे तुम्हाला जो प्लॉट दिसतो हा टोटली आपण आपल्या पद्धतीने केलेला आहे. हा दसरा आणि दिवाळी यासाठी आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. या प्लॉटमध्ये जास्त खर्च नाही. दोन वेळा आपण या प्लॉटला खत टाकलेली आहे. आपलं सॉईल इन्हॅन्सर याला आपण एकदा सोडलेलं आहे आणि आज मी तुम्हाला दाखवेल की आज मी नवीन सोडण्यासाठी आपण याला सॉईल इन्हॅन्सर आपण या ठिकाणी तयार केलेला आहे, जे की जीवाणू कल्चर आपण ज्याला म्हणतो ते जीवाणू कल्चर आपण या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा इकडला जो आहे हा पिवळा आहे, हा पितांबर या नावानं आपण व्हरायटी आहे आहे आणि यानंतर हा जो दुसरा प्लॉट आहे इथून आपण दीड हजार झाड या पिवळ्याचं लावलेलं आहे आणि या ठिकाणापासून या ओळीपासून जवळपास आपली दीड हजार झाडं ही अष्टगंधा प्लसची आहेत. मित्रांनो, या ठिकाणी एक आळी सापडलेली आहे. बघा, या ठिकाणी ही एक आळी आहे, पण ही आळी सध्या सुप्त अवस्थेत जाऊन बसलेली आहे. म्हणजे या झेंडूच्या फुलावर फक्त एक आळी आहे आणि ती सुद्धा एकदम सुप्त बसलेली, त्यांनी कुठेच फुलाची कळी खाल्लेली नाही आहे. तुम्ही बारकाईने बघू शकता, कारण कालच आम्ही याला नीम ऑइल आणि ॲग्री एटी टू याची फवारणी केलेली आहे. आता हे खाणं बंद केलेलं आहे म्हणजे शंभर टक्के ही आळी मरणार आहे. जरी ही या फुलावर असेल तरी ही काही दिवसांना मरून जाते, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो की ह्या आळ्या डायरेक्ट मरून जात आहेत, कारण याला मारायचं काम नाही. बघा, एवढ्या प्लॉटमध्ये तुम्हाला फक्त एक आळी सापडली आणि ती असणं साहजिकच आहे. बघा, दुसरी पण आळी या ठिकाणी आहे, ही सुद्धा सुप्त अवस्थेत गेलेली आहे, हिचं खाणं बंद झालेलं आहे, बघू शकता. ही कालच आपण याच्यावर स्प्रे घेतलेला आहे. यानंतर बघा मित्रांनो, हा पूर्ण अष्टगंधा प्लस ही व्हरायटी आहे आणि याला कुठे कुठे आपल्याला थोडेफार फुलं लागले आहेत, पण याच्यामध्ये जर कळ्याची संख्या बघितली तर अतिशय जास्त कळ्याची संख्या आहे. जवळपास एका एका झाडाला शंभर शंभर कळी लागेल एवढे याच्यामध्ये कळ्याचे प्रमाण आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी कळ्या आहेत. हा या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाला भरपूर प्रमाणात कळ्या आहेत. आणि विशेष म्हणजे काय की कुठल्याच झाडावर नाग अळीचं पान नाही आहे. ही एक विशेषता आहे की झेंडूमध्ये सर्वात जास्त नागाळीचा प्रादुर्भाव असतो, करप्या सर्वात जास्त असतो, पण कुठलाही करपा आपल्या झेंडूमध्ये तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही कुठलंही झाड बारकाईने बघा, हे बघा, कुठलंही झाड तुम्ही कुठल्या झाडावर तुम्ही दाखवून द्या, पण मित्रकीड किती बघा. बघा, हा मित्रकीड आहे, तुम्हाला दिसत असेल कदाचित. मित्रकिडींची संख्या जिथं जास्त आहे तो प्लॉट शंभर टक्के डेव्हलप होऊ शकतो. बघा, या ठिकाणी ही आळी आहे, बघा बघा या ठिकाणी ही आळी आहे, ही कंप्लीट आळी मरून पडलेली आहे. का? कारण हिने खाणं बंद झालेलं आहे आणि यावर कुठलंच केमिकल मारलेलं नाही. दुसरी गोष्ट, या झाडावर मित्रकिडींची संख्या जास्त आहे. हा मित्रकीड आहे, दिसला का? हा आपला मित्रकीड आहे आणि हा मावा खातो. जेव्हा तुमच्या पिकावर जास्तीत जास्त मित्रकीड असतील आणि शत्रुकीड कमी असतील तो प्लॉट शंभर टक्के चांगल्या प्रकारे डेव्हलप होत असतो. बघा, काही काही झाडावर या पद्धतीनं रोग येऊ शकतो, याला घाबरायचं नाही, कारण हे जो आहे हा जो रोग आहे, बघा हे झाड खूप लहान झाले राहिलेलं आहे, आपण याला सर्व डेव्हलप केलेलं आहे तरीसुद्धा हा रोग आलेला आहे. याचं कारण काय की याच्यामध्ये जे जीन्स असतात, जेव्हा व्हरायटी डेव्हलप होते अशा वेळी हे जीन्स व्यवस्थित न गेल्यामुळं हा प्रॉब्लेम येऊ शकतो. याला काही एवढा घाबरायचा नाही. एवढ्या प्लॉटमध्ये पाच सहा झाडं तुम्हाला असे दिसतील की ज्यावर रोग आलेला आहे. हे बघा, हे एक झाड असंच आहे, पण याला घाबरायचं काम नाही. ब्लॉग थोडा लंबा होणार आहे, पण ह्या गोष्टी सगळ्या सांगणं गरजेचं आहे. मित्रांनो, झेंडू या पिकाला जर आठव्या दिवशी आपण जर फवारणी केली तर कुठलाच रोग येत नाही. फक्त आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून कधीच फवारणी करत नाही, तर आपण रोग आल्यावर डोकं लावतो. आणि माझं सुरुवातीपासून एकच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या शेतामध्ये रोग आल्यावर काही करण्यापेक्षा रोग यायच्या अगोदर आपण आपल्या प्लॉटला डेव्हलप करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you, wish you wealth.